सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. 12-16 घडणी अवघ्या त्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आता हे सगळं बॅकग्राऊंड वेगळं काहीतरी बघून तुम्हाला असं वाटलं असेल की मी कुठे आली आहे. तर मंडळी, मी आलेली आहे आमच्या वाईमधल्याच शेंदूरजणे या छोट्याशा गावामध्ये. सो इथे ॲक्च्युली एक काकू राहतात आणि त्या माझ्या आईच्या बेसिकली स्टुडंट आहेत. माझ्या आईकडे त्या शिवण क्लास शिकायला येतात आणि त्यांची अशी इच्छा होती की आमच्या घरी येऊन तुम्ही हे सगळं जुन्या पद्धतीचं घर वगैरे किंवा चुलीवरचा स्वयंपाक वगैरे दाखवा कधीतरी. सो म्हटलं चला, आजचा दिवस साधून आम्ही इथे आलो आहे आणि इथे खूप मस्त पद्धतीने आम्ही एक रेसिपी शूट करणार आहोत. कारण असं जुन्या पद्धतीचं घर, जुन्या पद्धतीच्या चुली किंवा जुनं सगळं स्ट्रक्चर वगैरे आत्ता फार दुर्मिळ आहे आणि हे फार क्वचित बघायला मिळतं. त्यामुळेच इथे मी एक रेसिपी शूट करणार आहे. ॲक्च्युली हा एक रेसिपी व्लॉगच असणार आहे. तर घेवड्याच्या डाळीची आमटी आणि भात हिवाळ्यामध्ये गरमागरम खायला किती मजा येते हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो घेवडे भाजण्यापासून ते भरडण्यापासून ते आमटी करून भात वगैरे खाईपर्यंत सगळं शूटिंग मी घेणार आहे आणि हा पूर्ण व्लॉगच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. खूप मजा आणि धमाल येणार आहे. तुम्ही पण एक्सायटेड आहात ना? चला मग let's go. So हे असं त्यांचं अतिशय जुन्या पद्धतीचं आणि तरीही दुर्मिळ, तरीही खूपच सुंदर असं घर आहे. अजून त्यांनी डेव्हलप केलेलं नाही आहे आणि त्यामुळेच मला हे खूप जास्त आवडलं आहे. हॅलो काकी.
हॅलो.
तर या आहेत आमच्या ललिता काकी. सो या येतात मम्मीकडे शिवण क्लास शिकण्यासाठी, कपडे वगैरे शिकण्यासाठी. मग कसे शिकवते आमची मम्मी?
खूप छान.
<laughs> सो आज यांच्या चुलीवर आपण मस्तपैकी रेसिपी बनवतोय आणि इकडे बघू शकता काय मस्त जाळ लागलेला आहे. वा. सो चला सुरुवात करूयात. तर याच्यामध्ये आता आपण घेवडे ऍड करतोय. मस्तपैकी चुलीवर आपण घेवडे भाजतोय.
हा, हे घेवडं भाजताना खूप छान व्यवस्थित भाजलं ना, तडतड आवाज येईपर्यंत, तर त्याला चांगली खमंग अशी म्हणजे चव येते डाळीला.
हां,
खूप छान आमटी होती मग त्याची.
ओके.
भाजण्यावर पण असतं ना.
आणि इकडे बघा कोण आहे.
त्यांच्या टीचर.
आमची आई, आमची आई आणि यांच्या मॅडम.
आमची मॅडम.
इकडे बघू शकता काय मस्त मांजर आहे माऊ.
सिम्मी.
ही कोण आहे?
सिम्बा, सिम्बा आहे.
सिम्बा आहे होय.
हा सिम्बा आहे. <laughs> सिम्मी नाही.
सिम्बा आहे, सिम्बा.
सिम्बा. सिम्बा.
उभीला येतोय बघ कसं पुढं.
त्याला काल भाजले.
होय, मग त्याजवळ खायचे काय खूण आहे का? म्हणजे आता भाजून झालं असं?
त्याचा तडतड आवाज येतो ना, छान व्यवस्थित भाजली, पण नंतर तसं आवाज येऊन पण आपण जास्त भाजली की मग ती करपते आणि मग ती शिजत पण नाही.
हा हा, बरोबर. सो जस्ट तडतड आवाज यायला सुरुवात झाली की लगेच काढायची. वा, हे काय केलं तुम्ही?
ही तलपरा निघायसाठी.
म्हणजे चुलीतलीच राख थोडीशी ऍड केली का?
हा.
वा वा वा, किती छान टिप्स इथे कळायला लागल्यात. तडतड आवाज आला की लगेचच काढायचंय आपल्याला, नाही तर मग करपट होणार डाळ.
हम्म.
हा, आला आला. <laughs>
हा, यायला लागला, यायला लागला.
आता सुरुवात झाली हा यायला.
हम्म.
चला आता काढूयात. तर चला आता पारंपरिक पद्धतीने आपण बनवतोय घेवड्याची डाळ. इकडे मस्त सगळे घेवडे आपले भाजून झालेत, थंड पण झालेत. वाव.
त्याचा होल लहान आहे ना. कशी पडते डाळ बघा.
लय भारी.
किती वर्षांनी जात्याचा आवाज ऐकलाय ना दीदी आपण. आई, म्हातारी आई आपली आजी जेव्हा होती तेव्हा ती भरडायची, तेव्हा तो आवाज ऐकलेला. तेव्हा तर आपली आई केवढीशी होती ना. <laughs>
<laughs> आपणच केवढूसे होतो.
आपणच केवढसे होतो.
आई,
त्याच्यानंतर इतक्या वर्षानंतर हा आवाज ऐकायला लागलाय. तेव्हा मी आईच्या म्हणजे आजीच्या हाताला असा हात धरून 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 भरडायची.
<laughs> तू पण भरडली ना अशी आधी?
मज्जा यायची खूप.
भरडले की आजी सोबत पण मी एकटीने नाही.
आईसोबत व्हय?
बघ कशी भाजली, करपलेली बिरपलेली आहे, दिसते का?
अजिबात नाही, एकदम परफेक्ट.
फलकाना काढायचा त्यातला.
हो. केवढा आहे?
एवढी क्लिअर डाळ झाली एकदम छान.
मस्त झाली डाळ. तर चला आता आपण बनवूयात मस्तपैकी गरमागरम घेवड्याच्या डाळीची आमटी. अस्सल. तर आत्ताच ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आणि आता याला थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे डाळ पटकन शिजते असं काकींनी सांगितलेलं आहे, त्यांची टीप आहे ती. मस्त. आणि थोडीफार टरफल याच्यामध्ये पाहिजेतच आहे ना, सगळी पण काढून टाकायची नाहीत,
त्याशिवाय चवच नाही,
त्याशिवाय चवच नाही. येस.
मग देठाशिवाय भाजी नाही आणि हाडकाशिवाय मटण नाही.
अगो बाई. <laughs>
जाऊ नाही
बर.
म्हणजे वाफेमुळं पण शिजते लवकर.
वाह, मस्त शिजली डाळ.
भाजल क्या हो?
मग काय झालीच की. चला चला, डाळ झाली, लई भूक लागली आता.
भूक लागली, भूक लागली.
तर चला मंडळी, आता आपण लसूण ठेचून घेतोय. आपण म्हणजे या काकी ठेचून घेतायत, ठेचून घेतायत.
काकी.
<laughs> स्लिप ऑफ टंग याला म्हणतात थोडंसं दुखवणं.
थोडासा दुखवायचा, जास्त नाही.
<laughs> म्हणजे जस्ट एकदाच टोल्या मारायचं वरनं, झालं. तर आता आपण एका पातेल्यामध्ये, दुसऱ्या पातेल्यामध्ये हे सगळं काढलंय शिजलेली डाळ. तर आपल्याला ही थोडीशी गरगटून किंवा फेटून घ्यायची, म्हणजे छान स्मूथ झाली पाहिजे ती मस्त पुरणासारखी, म्हणजे आमटीमध्ये ती एकदम मिळून येते, छान लागते.
मला काय वाटत नाही हो म्हणलं तर.
ओके, तर आता आपण भात शिजायला ठेवलेला आहे, कारण आमटी भात हाच बेत आहे ना आपला आजचा. चला तर मग मस्त चुलीवरती हा शिजतोय, तोपर्यंत आपण आमटीला लागणारी तयारी करून घेऊयात. आता बघा ह्या सिम्बाचा आलाय मित्र इकडं, आहे का नाही सिम्बा? त्याला म्हण तुला जेवायला पाहिजे, तुला भूक लागली आहे का?
सिम्बाचं नाहीये लक्ष.
नाही, भूक लागली असेल तर जा घरी जेवून ये.
<laughs> सावकाश.
<laughs> दे ग दे त्याला थोडंसं.
दरवाळा.
बघा कसं मस्त चाललंय यांचं जेवण.
हो का?
हो, छान. हो, छान झालं.
बघते बाया, गरम आहे.
<laughs> झाला झाला.
झाला.
आता आपण घेवड्याच्या डाळीची आमटी करतोय, त्यासाठी फोडणी देऊयात. मोहरी,
मोहरी 4 दाणे
त्यानंतर जिरं आणि लगेचच लसूण. सो यामध्येच आपण चटणीसुद्धा टाकून घेतलेली आहे, म्हणजे लाल तिखट. आणि आता ही डाळ, चवीपुरतं मीठ,
जर कमी पडलं तर नंतर बघता येईल.
ओके, थोडंसं पाणी.
बस का एवढं?
येस, बस झाली एवढी. वा, मस्तच.
आता
सो आता ही आमटी आपण छान शिजू देऊयात मस्त. झाकण ठेवलेलं आहे याच्यावरती, मस्त.
ठेवू का आता?
ओके. तर बघा मंडळी, आता जे मोठं पातेलं होतं ना ते लागणार होतं काकींना एका दुसऱ्या कामासाठी, त्यामुळे आम्ही छोट्या पातेल्यामध्ये ही आमटी ट्रान्सफर केलेली आहे आणि मस्त 15-20 मिनटं छान ही उकळू दिली, अशीच मस्त शिजू दिलेली आहे. आणि आता आपण ही चुलीवरून उतरवली ना की तुम्हाला मस्तपैकी कट सुद्धा दिसेल आमटीला आलेला. Yes, so our amti is ready. क्या बात है, मस्त आमटी तयार झालेली आहे. तर आता एवढा मस्त आमटी आणि भाताचा बेत आहे, तर why not, भाकरी पण झालीच पाहिजे. कुठली करताय, बाजरीची?
बाजरीची.
अरे वा, वाव, फुगायला लागली. इकडे दुसरी भाकरी पण आपण टाकली. हा, वा, एकच नंबर. तरी वाह, गरमागरम आहे.
कांदा. एक नंबर जमला बेत. तर बघा मंडळी, आमच्या चौघींचा मिळून केलेला हा कारभार आहे आजचा, <laughs> ज्यामध्ये आज आमच्या
मस्त झालंय. एक नंबर.
ललिता काकी सुद्धा इन्व्हॉल्व होत्या. इतर वेळी आमच्या तिघींचंच चाललेलं असतं, आईचं, माझं आणि श्रुतीचं काही ना काही. सो कसं आहे?
खूप छान झाले. खूप छान.
<laughs> तुम्हालाच विचारते मी, तुम्हीच केलाय. <laughs> आई आवडलं का?
हम्म.
मस्त झालं.
है ना? मग भाकरी बिकरी खावा आता दणकून. काय?
तू पण या.
हो, Yes yes yes.
आम्हाला जॉईन.
तर मंडळी, आता मी पण जेवायला सुरुवात करणारच आहे. सो हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीमध्ये.
छान.
तोपर्यंत take care, bye bye, stay happy. बोला स्टे हॅपी.
Stay happy.
ते.